ख्रिस्ती धर्म प्रसारकांना चाप लावा अशी मागणी आता होते, विनंती केली जाते. भाजपा आमदारांकडून फडणवीस यांना विनंती केली गेली आहे. आमदार अतुल भातखळकर यांनी मागणी केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विनंती करण्यात आलेली आहे. ख्रिस्ती धर्म प्रसारकांना चाप लावा अशी मागणी आता अतुल भातखळकर यांनी केलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विनंती करण्यात आली आहे. आमदार भातखळकर यांनी एक व्हिडिओ समाज माध्यमामध्ये प्रसारित केला आहे. या व्हिडिओमध्ये करण्यात आलेले दावे तपासून पाहावेत आणि सत्य या ठिकाणी सत्य असल्यास त्या विरोधात कारवाई करावी अशी भातखळकर यांच्याकडून मागणी होते. काय आहे हा व्हिडिओ पाहूयात.
पास्टर, या वहिनीचा हा मुलगा आहे. हा जेव्हा त्यांच्या पोटात होता, डॉक्टरांनी सोनोग्राफी करून सांगितलं की याला किडनीच नाहीये, किडनीच नाहीये, No kidney.
किडनीच नाहीये, नो किडनी.
जन्म झाल्यानंतरही सोनोग्राफी केली, त्याला किडनीच नव्हती. असं तीन वर्ष झालं. पण सिस्टर म्हणतात की आम्ही चर्चला येत होतो, प्रभू येशूकडे प्रार्थना करत होतो. तीन वर्षानंतर प्रभू येशूच्या कृपेने त्याची किडनी त्याला परत मिळालेली आहे.
हालेलुया, देवाला धन्यवाद.
See this. हे बरोबर आहे काय मग सांगा, तुम्ही सांगा.
बरोबर आहे. नव्हतीच म्हणजे पोटात होता का नाही तेव्हाच सांगितलं सातव्या महिन्यात की ह्याला किडनी नाहीये. परत झाल्यानंतर पण ही केली सोनोग्राफी, नाहीयेच म्हटली, पण तीन वर्षांनी त्याची किडनी परत त्याला मिळाली देवामुळे.
नाहीये म्हटले, कसं कळलं तुम्हाला त्याला किडनी परत?
सोनोग्राफी केली, सोनोग्राफी केली,
सोनोग्राफी केलं.
सोनोग्राफीत ती किडनी दिसली मग,
दिसली
See this miracle
म्हणजे हा चमत्कार आहे.
चर्चमध्ये.
चर्च में आने के बाद.
हा हा चर्चमधून आल्यावर परत.
Praise God, thank you Jesus.